विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या पाठामध्ये आपण गणित प्रज्ञा परीक्षा इयत्ता 5वी ही प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळ यांच्यामार्फत दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणित प्रज्ञा परीक्षा घेतली जाते. ती परीक्षा एकाच वेळी, एकाच दिवशी, एकाच वेळेमध्ये घेण्यात येते आणि ही परीक्षा त्या त्या जिल्ह्यातील जिल्हा गणित अध्यापक मंडळामार्फत त्याचं नियोजन केले जाते. तर या ठिकाणी आपण त्याच अनुषंगाने गणित प्रज्ञा परीक्षा या प्रज्ञा परीक्षासाठी एक प्रश्नपत्रिका 2022ची आपण अभ्यासणार आहोत या ठिकाणी, जेणेकरून आपल्याला या येणाऱ्या परीक्षेच्या प्रश्नांचा सराव व्हावा हा या पाठीमागचा उद्देश आहे. चला तर मग पाहूया गणित प्रज्ञा परीक्षा इयत्ता 5वी ही 2022ची प्रश्नपत्रिका आहे. प्रश्न पहिला आहे, 4 क्रमवार मूळ संख्यांपैकी पहिल्या 3 मूळ संख्यांचा गुणाकार 105 आणि शेवटच्या 3 मूळ संख्यांचा गुणाकार 385 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान आणि सर्वात मोठी मूळ संख्या यातील फरक कोणत्या संख्येचा घन आहे? हे अशा प्रकारचे प्रश्न असतील. त्यानंतर 5.5 सेंटीमीटर बाजूचा समभुज त्रिकोण काढा, त्यामध्ये 30 60 90 मापाचा त्रिकोण काढा, स्पष्टीकरण लिहा. अशा प्रकारचे प्रश्न असतील मित्रांनो. प्रत्येक प्रश्न हा 10 गुणांचा असेल. एका मुलास एका संख्येस 34ने गुणण्यास सांगितले, पण त्याने 34 ऐवजी 43ने गुणले व उत्तर बरोबर उत्तरापेक्षा 324ने जास्त काढले, तर ती संख्या व त्या संख्येचा 34 या संख्येशी असलेला गुणाकार किती? असे प्रश्न असतील. त्यानंतर प्रश्न तिसरा बघूया. 11/24, 43/60, 14/30, 41/30, 41/90 या संख्या उतरत्या क्रमाने मांडायच्या. त्यानंतर दिलेल्या उदाहरणाचे निरीक्षण करून x, Y, Z, U, V, डब्ल्यूच्या किमती काढायच्या. अशा प्रकारचे प्रश्नांचा सराव आपल्याला या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून होणार आहे, जेणेकरून या प्रकारचे प्रश्न येणाऱ्या परीक्षेत विचारले जाऊ शकतील, तर ते तुम्हाला नक्की सोडवता येतील मित्रांनो. सरळ रूप द्या या प्रकारचे प्रश्न सुद्धा असतील.
13 या संख्येतील अंकांची अदलाबदल केल्यास येणारी संख्या 18ने वाढते, तर अंकांची अदलाबदल करून येणाऱ्या आणखी 2 अंकी संख्या 18नेच वाढतात. ते आपल्याला काढायचे आहे. यासोबतच्या आकृतीची परिमिती काढायची आहे आपल्याला. 7ने भागल्यास बाकी 3 उरणाऱ्या सर्व 2 अंकी संख्यांची बेरीज किती हे काढायचं आहे. त्यानंतर x ची किंमत काढा. या खालील उदाहरणामध्ये 2 संख्यांची बेरीज 553 आहे आणि त्याचा लसावी 644 आहे, तर त्या संख्या काढा. एका 9 अंकी संख्येत 5 या अंकाने ऐवजी किंवा अंकांखेरीज सर्व अंक आहेत. पहिल्या 5 अंकांची बेरीज शेवटच्या 4 अंकांच्या बेरजे एवढी आहे व ती मधल्या अंकांची पूर्णपट आहे, तर त्या संख्येतील मधला अंक शोधा. त्यानंतर प्रश्न 8वा, एका पुस्तकाची 340 पाने आहेत. त्या पानावर क्रमांक घालण्यासाठी 3 हा अंक किती वेळा वापरावा लागेल? पुढचा प्रश्न आहे, 3 क्रमवार समसंख्यांची बेरीज 1728 आहे, तर मधली संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे? 13 संख्या अशा आहेत की पुढची प्रत्येक संख्या 4ने वाढत जाते. त्या संख्यांची बेरीज 455 आहे, तर त्या संख्यांपैकी मधली संख्या कोणती? त्यानंतर बी प्रश्न, एका शाळेतील एकूण विद्यार्थ्यांच्या 1/3 विद्यार्थी चालत येतात. चालत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या 1/3 विद्यार्थी मोटारसायकलवर येतात. मोटरसायकलवर येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दुप्पट विद्यार्थी बसने येतात. उर्वरित 240 विद्यार्थी सायकलवर येतात, तर एकूण शाळेतील एकूण विद्यार्थी किती? दहावा प्रश्न, 5 8 14 23 या संख्या मालिकेतील पुढील 2 संख्या शोधायची. एका भागाकाराच्या उदाहरणात भागाकार 43 आला आणि बाकी 37 आली. एका विद्यार्थ्याने भाजक आणि भागाकार यांचा गुणाकार करून त्यात बाकी मिळवली व भाज्य 37,232 आहे असे उत्तर काढले, पण भाजकाच्या संख्येत त्याने 9 ऐवजी 6 घेतल्याने त्याचे खरे उत्तर चुकले, तर त्या उदाहरणातील खरे भाज्य आणि भाजक काढा. तर असे हे प्रश्न 2022च्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले होते. आता आपण 2020ची प्रश्नपत्रिका पाहू. ही सुद्धा गणित प्रज्ञा परीक्षा इयत्ता 5वीसाठी आहे.
300 पर्यंतच्या 3 अंकी संख्या लिहा की जिचे सर्व अंक भिन्न आहेत आणि जिच्या सर्व अंकांची बेरीज 12 आहे, अशा संख्या किती आहेत? त्यापैकी मोठ्या 5 संख्यांची बेरीज किती? त्यानंतर दिलेल्या या संख्या ज्या आहेत दिलेल्या 59 छेद 81, 203, 143 छेद 243 आणि 5 छेद 9 यापैकी सर्वात मोठ्या व सर्वात लहान अपूर्णांकातील फरक लिहा. दुसरा प्रश्न आहे, 1728 ही संख्या अशा दोन संख्यांच्या गुणाकाराने व्यक्त करा की त्या दोन संख्यांना 2 व 3 ने निशेष भाग जाईल व त्या दोन संख्यांमध्ये 48 फरक राहील. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा जो ABCD आयत आहे या आयताचे क्षेत्रफळ काढायचे आहे. त्यासाठी जी माहिती दिलेली आहे ती अशी आहे, लांबी 24 आणि दुसरे एक क्षेत्रफळ दिलेलं आहे आयताचं AEGD 96 चौरस सेंटीमीटर आहे. तर आपल्याला FCGH चे क्षेत्रफळ काढायचं. त्यानंतर हे सरळ रूप द्या. एका वर्गातील मुलांची संख्या शाळेतील शिक्षकांच्या संख्येच्या चौपट आहे. मुलांच्या वयाची सरासरी 16 वर्ष असून शिक्षकांच्या वयाची सरासरी ही मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. तर त्या सर्वांच्या वयांची बेरीज 560 वर्ष असेल तर त्या वर्गात किती मुले आहेत, असा प्रश्न आहे. त्यानंतर 7 8 16 43 107 डॅश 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 या संख्या मालिकेतील पुढील 3 संख्या लिहा. क्रिकेटच्या एका सामन्यात द्रविडने जितक्या धावा काढल्या त्याच्या चौपटीपेक्षा 10 जास्त धावा सचिनने काढल्या. सेहवागने काढलेला धावा द्रविडने काढलेल्या 6 पटीपेक्षा 3ने कमी आहेत. जर तिघांच्या धावांची सरासरी अर्धशतक होत असेल तर त्या प्रत्येकाने किती धावा काढल्या हे काढा. त्यानंतर हे सोडवा. त्यानंतर पुढील आकृतीची परिमिती काढा दिलेल्या माहितीच्या आधारे. ही माहिती आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जातील.
हे सहावा प्रश्न आहे. याच्यामध्ये ए पासून के पर्यंतच्या अक्षराच्या किमती काढायच्या आहेत. ही आकृती आहे अशी. सातवा प्रश्न, त्याच्यामध्ये सुद्धा ए ची किंमत काढायची, ए या अंकाची किंमत काढायची. त्यानंतर 9057 हे अंक वापरून सर्व 3 अंकी संख्या लिहा. दिलेले अंक कोणत्याही संख्येत एकापेक्षा जास्त वेळेस वापरू शकता. त्यापैकी 2ने भाग जाणाऱ्या सर्व संख्या लिहा व 5ने भाग जाणाऱ्या सर्व संख्या लिहा. त्यानंतर प्रश्न आठवा, एकक स्थानी 7 हा अंक असणाऱ्या 2 अंकी मूळ संख्यांची बेरीज किती? 17चा वर्ग व ही बेरीज यातील फरक 3च्या किती पट आहे ते सुद्धा लिहा. त्यानंतर ABCD 6E या 6 अंकी संख्येतील बी हा अंक ईच्या अंकाच्या तिप्पट आहे. दशकस्थानचा अंक हा 10,000 व एकक स्थानच्या अंकांच्या सरासरी इतका आहे. सी हा अंक दशक स्थानाच्या अंकाच्या 1/3 पट आहे. डी हा अंक ई आणि सी या अंकाच्या फरका एवढा आहे. ए हा अंक सी या अंकाच्या घना एवढा आहे. तर ABCD आणि ई या अंकांच्या किमती काढा. त्यानंतर हा नववा प्रश्न आहे. या संख्यामालिकेतील पुढील 4 पदे शोधा. ही संख्यामालिका आहे 1, 6/10, 12/30 आणि 20/68. त्यानंतर बी हा प्रश्न आहे. त्यानंतर शेवटचा दहावा प्रश्न. त्यानंतर हा सोडवा. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करून घ्यावा या उद्देशाने आपण ही प्रश्नपत्रिका व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी प्रसारित केली आहे. त्यानंतर ही प्रश्नपत्रिका आहे 2019ची गणित प्रज्ञा परीक्षा इयत्ता पाचवीसाठीच आहे. तर हिचाही सराव करा. केवळ आणि केवळ सराव व्हावा या उद्देशाने ही प्रश्नपत्रिका या ठिकाणी प्रसारित केली आहे. मित्रांनो, प्रश्न तिसरा, खालील संख्या मालिकेतील पुढील 2 संख्या लिहा. 15 45 22 40 31 33 42 डॅश डॅश.
त्यानंतर ही बाग दिलेली आहे, बागेची बाजू दिलेली आहेत. तर बाग स्वच्छ करण्याचा खर्च काढायचा आहे आपल्याला. बघा, संख्या मालिकेतील 3 संख्या शोधा. त्यानंतर या उदाहरणामध्ये बी या उदाहरणामध्ये एमची किंमत काढा. प्रश्न पाचवा आहे, मधला अंक कोणता ते शोधायचे. त्यानंतर बी आहे, माझ्या मनात लहानात लहान 3 अंकी अशी एक संख्या आहे की तिच्यात 1 मिळवल्यास येणाऱ्या बेरजेला 2ने, 2 मिळवल्यास येणाऱ्या बेरजेला 3ने आणि 3 मिळवल्यास येणाऱ्या बेरजेला 4ने व 4 मिळवल्यास येणाऱ्या बेरजेला 5ने निश्चित भाग जातो, तर ती संख्या शोधा. त्यानंतर हा प्रश्न आहे सोडवा. तराजूच्या एका पारड्यात गुळाचा एक खडा ठेवला व दुसऱ्या पारड्यात त्या गुळाचा खड्याचा 5 अष्टमांश खडा अर्ध्या किलोग्रॅमचे एक वजन, पाव किलोग्रॅमचे एक वजन ठेवले तर तराजू समतोल होतो. तर गुळाच्या त्या खड्याचे वजन किती? सातवा प्रश्न आहे, रोमन आकड्याच्या अंकामध्ये दिलेल्या संख्यांचा गुणाकार भागाकार करा व आलेला भागाकार रोमन अंकातच लिहा. हे जे चिन्ह आहेत, वरील उदाहरणात चिन्ह चौकोन आणि त्रिकोणाचे हे दोन चिन्ह आहेत. ही चिन्हे दोन क्रिया दाखवितात, त्या क्रिया शोधा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. हा नववा प्रश्न आहे.
आणि शेवटचा दहावा प्रश्न काय आहे बघा, 1 ते 9 हे अंक एकदाच वापरून येणाऱ्या तयार होणाऱ्या 3 अंकी 2 भिन्न संख्यांची बेरीज जास्तीत जास्त व कमीत कमी किती असेल? ABCD या 4 मित्रांना 2514 रुपये असे वाटायचे आहेत की ए व बी यांना 1380 रुपये, ए व सी यांना 1409 आणि ए व डी यांना 1539 रुपये मिळतील, तर प्रत्येकाला किती रुपये मिळतील? तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपण हे मागील प्रश्नपत्रिका अभ्यासल्या आहेत. या प्रश्नांची उत्तरे तुम्ही एका वहीमध्ये नोंद करून ठेवा. सर्व प्रश्नांचा सराव करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये अशा स्वरूपाचे प्रश्न जर असतील ते तुम्हाला सहज हाताळता येतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या सत्रामध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.